तर मित्रांनो, जायचं आता आपल्याला दर्शनामध्ये. आणि ते बघा, तिकडं माणूस आहे, आपण उभा केला, ते माणूस उभा केला. तर आपले बुटं वगैरे काढलेले तिथं, थोडीशी भीती वाटते बुटं वगैरे चोरीला जायची. तर चल डायरेक्ट जाऊ मध्ये, दर्शन वगैरे घेऊ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, ऊन किती पडलेलं आहे. तर मित्रांनो, आपण आलो होतो बीड जिल्ह्यामध्ये एका तलवाड्याचे म्हणजे तलवाडा गाव आहे एक मित्रांनो, गेवराई तालुक्यामध्ये आहे. तर हे बघा, इकडे कंदुरीचा वगैरे कार्यक्रम म्हणजे बोकड्याचा वगैरे कार्यक्रम असतो ना, त्यासाठी आपण आलो होतो मित्रांनो. तर इथे होती मित्रांनो तलवाड्याची आई म्हणून आहे मित्रांनो, देवी देवी आहे. तर म्हटलं चला दर्शन वगैरे करू आणि तुमचं पण होईन घर बसले दर्शन. तर हे बघा, तिकडं मंदिर दिसत असेल तर मध्ये बघ, तिकडं मंदिर आहे, तिकडून असा रस्ता आहे. तर आपल्याला जायचं दर्शनाला, तुमचं घर बसले दर्शन घडवतो. तर चला, हे बघा, हे बघा, इथे एक छोटंसं मंदिर. जायचं आता आपल्याला वरती. हा असा रस्ता आहे, या बाजूला पब्लिक बघू शकता तुम्ही बघा. तर चला डायरेक्ट थेट जाऊ आपण. हे बघा, इकडं बोकड्याचा वगैरे कार्यक्रम होतो मित्रांनो आणि आपल्याला जायचं वरती. तर चला म्हटलं तुमचं पण घरबसलं दर्शन घडवतो आणि आम्ही पण दर्शन घेतो. तर हे बघा, मंदिर काही जास्त लांब नाही, जवळच आहे. तर हे बघा, अशा पायऱ्या वगैरे आणि आमचे दाजी मी चाललेलो आहे. हे बघा, चला तर डायरेक्ट आपल्याला जायचं. बघू शकता तुम्ही, मस्त शिड्या बनवलेल्या आहे.
ही अशी देवीला
हे बघा, अशा प्रत्येक पायरीवरती दिवे लावतात बघा. हे बघा, हे बघा मित्रांनो, गर्दी गर्दी बघू शकता. वरती गेल्यावर वरतून दाखवतो तुम्हाला मी नजारा, वरतून कसा दिसतो म्हणून. तर चला डायरेक्ट थेट वरती. फायनली मित्रांनो, अर्ध्यापर्यंत आपण पोहोचलो. हे बघा, मध्ये मम्मीने भेटल्या त्या. आल्या का दर्शन घेऊन?
मोती देवा मोरखा.
हा, दर्शन घेऊन आले का?
आलो.
आलो.
पैसे खिशात कुटोळ्या घेऊन हिंडा आले थोडे.
पाणी आलं बघ, खाली घेऊन.
कोणती देवी आजी?
पैसे मला आण.
तरडीची आई.
कोणती देवी?
द्या म्हणा दरपेडा.
हे बघा.
तरडीची आई म्हणा.
प्रसाद द्या.
दर्शन घ्या. प्रसाद घ्या.
मुलगा हो दे म्हणा आम्हाला.
हो द्या म्हणा आम्हाला.
होईन होईन.
हो द्या.
आता ते आपल्या हातात नाही हो, ते देवाच्या हातात आहे. चला डायरेक्ट थेट जाऊ वरती.
पैसे दे ना.
त्यांना पैसे वगैरे देऊन जाऊ आपण थेट वरती.
तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो थेट मंदिरापाशी, तलवाडीच्या आईच्या मंदिरापाशी. तर हे बघा वरतून असा व्ह्यू दिसतो मस्त सुंदर आहे बघा. तर थेट आपण पोहोचलेलो आहे तलवाड्याच्या आईच्या देवीच्या मंदिरापाशी आहे बघा. तर चला मध्ये मोबाईल अलाउड आहे की नाही बघतो आणि तुमचं दर्शन करतोय बा. तर ह्या देवीचं नाव आहे मित्रांनो, हे बघा वाचा, श्री त्वरिता देवी संस्थान. त्वरिता देवी नाव आहे मित्रांनो त्या देवीचं. तर आपण थोडासा प्रसाद वगैरे घेऊ मित्रांनो आणि फुलं वगैरे घेऊ आणि जाऊ दर्शनाला. मध्ये गेल्यावर दाखवतो तुम्हाला कसं काय देवी कसं काय नाही आणि तुमचं पण घर बसलं दर्शन घडवतो. तर डायरेक्ट चला जाऊ मध्ये. तर मित्रांनो जायचं आता आपल्याला दर्शनामध्ये. आणि ते बघा तिकडे माणूस आहे, आपण उभा केला, ते माणूस उभा केला. तर आपले बुटं वगैरे काढलेले तिथं, थोडीशी भीती वाटते बुटं वगैरे चोरीला जायची. तर चल डायरेक्ट जाऊ मध्ये, दर्शन वगैरे घेऊ आणि तुमचं घर बसल्या दर्शन घडवते बघा. हे बघा मंदिराच्या हात लावण्यात आहे बघा. केवढ्याला?
10 रुपये घेतले.
हां, तर मित्रांनो आपण पानफुल घेतलेलं आहे बघा, माझ्या हातामध्ये दिसत नसेल तुम्हाला. तर जायचं दर्शनाला, गर्दी आहे बघा. इथं आपले दाजे भाऊ आहे, तर त्यांचा फोन चालू आहे सध्या. आपल्याला जायचं पानफुल वगैरे घेतलं, जायचं दर्शनाला.
एकटाच मामासोबत.
आणि तुम्हाला दाखवतो कशी आतमध्ये देवी वगैरे कशी आहे तुम्हाला दाखवतो. फक्त बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके. तर मित्रांनो मी माझ्या लाईफमध्ये म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये पहिली वेळेस आहे देवीला आलेलो मित्रांनो. तर हे बघा इकडं CCTV camera वगैरे. तर चला जायचं आता मध्ये. तुम्हाला आता इथं मोबाईल वगैरे अलाउड आहे की नाही काय माहिती. तर चला हे बघा दर्शनाचा मार्ग. मध्ये मोबाईल वगैरे अलाउड आहे की नाही काय माहिती. हे बघा इथं जाण्यासाठी एक छोटासा मार्ग आहे मंदिराच्या आतमध्ये जाण्यासाठी. तर हे बघा फायनली मित्रांनो दर्शन झालंय बघा. मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे. तर डायरेक्ट भेटू बाहेर गेल्यानंतर. तर थेट फायनली मित्रांनो आपलं दर्शन वगैरे झालं, आपण आलो बाहेर आहे बघा. तर मध्ये मोबाईल वगैरे अलाउड नव्हता मित्रांनो, त्याच्यामुळे आपण दर्शन वगैरे घेतलं. आणि हे बघा मंदिरातला परिसर असा आहे सुंदर अशा प्रकारे. आपल्याला आता इथून दया वगैरे घ्यायची, म्हणजे राख वगैरे घ्यायची देवीची आणि जायचं. हे बघा, चालायचं का?
चालतं पण
आता कोणीकडे जायचं आपल्याला? तर चला मित्रांनो डायरेक्ट थेट भेटू आपण डायरेक्ट बाहेर. तर मित्रांनो आपण बाहेर आलेलो आहे, दर्शन वगैरे घेतलं. आता इथं पाणी वगैरे होतं, तोंड वगैरे धुतलंय बघा. हे आपले गावकरी मंडळी आहे, हे एक आपला भाऊ आहे, हे एक भेटला आणि हे आपला मावशीचा मुलगा, म्हणजे हा आपला भाऊच आहे मित्रांनो. हे बघा दर्शन वगैरे घेतलं आपण. हे बघा या बाजूला मंदिर आहे आणि जायचं आता आपल्याला डायरेक्ट थेट खाली. तर आपण डायरेक्ट भेटू मित्रांनो डायरेक्ट थेट खाली गेल्यानंतर. तर मित्रांनो आपण खाली आलो आहे बघा, या बाजूला डोंगर राहिलं आणि आपल्या पाहुण्याचा जो कार्यक्रम आहे इकडे आहे बघा. आता इकडे जेवणा खाण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि ज्यांचा कार्यक्रम आहे ते दाखवतो तुम्हाला मी, ते कोणाचा कार्यक्रम आहे म्हणून. तर हे बघा इकडं पंक्ती चालू आहे मित्रांनो. हे बघा हे जे ते आमच्या जे त्या मावशी आमच्या आणि ही आम्हाला भ्रमण करायला आता. तर हे बघा यांचा कार्यक्रम आहे मित्रांनो. तर I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.